पोलादपूरमधील देवलगावचे महादेवाचे श्री महाबळेश्वर मंदिर, ज्या मंदिरावरती अतिक्रमण झालं आणि या अतिक्रमणात तिघांनी आपले प्राण अर्पण केले. शिवमंदिराचा ठेवा असणाऱ्या पोलादपूर तालुक्यात नेमकी किती पुरातन मंदिरं, चला जाणून घेऊया तेज मराठी मार्फत पोलादपूर तालुक्यातील शिवमंदिराचा थोडक्यात इतिहास. हिंदू धर्मात श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. श्रावण मासात हिंदू धर्मातील नागरिक अनेक मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चना करत असतात. विशेष करून श्रावण महिन्यामध्ये सोमवार आणि शनिवार शिवमंदिरामध्ये मोठ्या संख्येनं भक्तांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतं. देशभरात नव्हे तर जगभरामध्ये शंकराच्या पिंडीची पूजा करणं हा हिंदू धर्मियांचा नित्यनियम आहे. अशातच हिंदू धर्मीय हे श्रावण महिन्यामध्ये अनेक पुरातन मंदिरामध्ये जाऊन भोलेनाथाचं दर्शन घेत असतात. याच पार्श्वभूमीवर तेज मराठी मार्फत आपण देखील आपल्या दर्शकांसाठी श्रावण महिन्यामध्ये पुरातन शिवमंदिराचं दर्शन घडवण्याचं ठरवलेलं असून तेज मराठी मार्फत आपणास आज आपण घेऊन आलोय रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात आणि पोलादपूर तालुक्यात नेमकी किती पुराण पुरातन मंदिर आहेत याची माहिती घेणार आहोत. त्याच पद्धतीनं आज श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी आम्ही आपणास घेऊन जाणार आहोत सह्याद्रीच्या कुशीत आणि क्षेत्र महाबळेश्वराच्या पायथ्याशी वसलेल्या देवले गावात आणि या गावातील शिवमंदिराची आख्यायिका जाणून घेणार आहोत. तर आपण आता सुरुवात करणार आहोत पोलादपूरमधील नेमकी मंदिरं किती या संदर्भात. आपण आता उभे आहोत पोलादपूर तालुक्यातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि या ठिकाणाहून आपण जाणून घेणार आहोत पोलादपूर तालुक्यामध्ये नेमकी पुरातन शिवमंदिर किती आहेत या संदर्भात. पोलादपूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर यांच्याकडून अधिक माहिती.
नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यामध्ये श्रावण मास हा पवित्र मानला जातो आणि या पवित्र महिन्यामध्ये संपूर्ण देशभरामध्ये या ठिकाणी शिवमंदिरामध्ये पूजा अर्चा केली जाते आणि सर्वच मंदिरामध्ये पूजा अर्चा केली जात असली तरी श्रावण महिन्याच्या श्रावण सोमवारी प्रत्येक श्राव शिवमंदिरामध्ये, शंकर मंदिरामध्ये ही पूजा अर्चा होत असते. आपण आज रायगड जिल्ह्यातील महा पोलादपूर तालुक्यामध्ये आहोत आणि पोलादपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पुरातन शिवमंदिर आहेत आणि या शिवा पुरातन शिवमंदिरांचा आज आपण आढावा घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर. पालकर साहेब, नेमकं आपण या पोलादपूरच्या भूमीवरती उभे आहोत आणि या पोलादपूरमध्ये नेमके किती शिव पुरातन असे शिवमंदिर आहेत?
साधारणपणे पोलादपूर तालुक्यामध्ये नऊ शिवमंदिर पुरातन आहेत. मुळात पोलादपूरमध्ये महादेवाचा डोंगर म्हणून जो ओळखला जातो तो डोंगर नसून अखंड शिवलिंग मानलं जातं. त्या शिवलिंगामध्ये म्हणजे त्या डोंगरावर एक शिवलिंग आहे, पण त्या शिवलिंगासमोर नंदी नाही आहे. तो नंदी होता पोलादपूरच्या इकडच्या बाजूला सावित्री नदीच्या काठावर दोन हजारच्या पाचच्या पुरामध्ये तो नंदी वाहून गेलेला आहे. पण ज्या मंदिरामध्ये ज्या शिवलिंगासमोर नंदी असतो तो नंदी पोलादपूरमध्ये होता आणि समोरचा डोंगर हा संपूर्ण शिवलिंग होता, अशा पद्धतीची पहिली ओळख आहे. नंतर पोलादपूर शहरातच सिद्धेश्वर मंदिर म्हणून ओळखलं जातं, हे देखील पुरातन आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार हा पेशवे काळात झालेला आहे आणि त्या मंदिराचा जो कळस आहे, घुमट आहे, तो एखाद्या मशिदीप्रमाणे उलट्या कमाचा आहे. म्हणजे हे पोलादपूरमध्ये दोन गोष्टी अशा आहेत की त्या पुरातन असल्याचं मानता येईल. याखेरीज आपण पोलादपूरमध्ये बघितलं तर सवादमध्ये जे शंकर महाबळेश्वराचं मंदिर आहे तिथे समोरच कालभैरवनाथाचं मंदिर देखील आहे. तसंच माटवणमध्ये वल्लभेश्वर महादेव महादेवाचं गण मंदिर आहे. तो वल्लभेश्वर महादेवाचं जे शिवलिंग आहे ते संपूर्ण शुभ्र असं पाषाणामध्ये आहे. याखेरीज पोलादपूरमध्ये आपण गेल्यानंतर इथे आतमध्ये आपल्याला तिथे जर पाहिलं तर देवळाचं शिवमंदिर आहे, महादेवाचं मुळाचं शिवमंदिर आहे. त्यानंतर मल्लिकार्जुन महादेव जो आहे तो देखील आपल्याला इथे पोलादपूर तालुक्यात पाहायला मिळतो. ह्या अशा पद्धतीने महादेवाची वेगवेगळी रूपं जी आहेत ही
मा- मारगुळ मारगुळमध्ये जे म- म- शिवमंदिर आहे त्याचं नाव काय?
त्याचं मल्लिकार्जुन महादेव म्हणून आहे महालगुरमध्ये. तर त्या मंदिराच्या बाजूला म्हणजे एक अशा पद्धतीची झाडं आहेत की त्या झाडामध्ये नवनाथांचं वास्तव्य होतं. अशा पद्धतीचं पुरातन मंदिरांचं हे क्षेत्र जे आहे महालगुरचं, ह्याचा उल्लेख हा नवनाथ पंथीयांच्या धर्मग्रंथांमध्ये, आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा सापडून येतो. त्यामुळे पोलादपूर हे शंकर महादेवांच्या मंदिरांच्या सोबतच एकीकडे आपण पाहतो महाबळेश्वर येथे शंकरांचं आणि महा आदिमाया पार्वतीचं वास्तव्य असताना पोलादपूरमध्ये आदिमायाची सुद्धा वेगवेगळ्या रूपातली मंदिरं अस्तित्वात आहेत. यामुळे पोलादपूर हे तसं पाहिलं तर तीर्थक्षेत्र म्हणून पर्यटन विकासाला पात्र असं तालुका आहे.
मग आता जे आपण जाणार आहोत देवळे मंदिर, या ठिकाणचं मंदिराचं अं, शिव मंदिराचं शंकराचं जे स्थान आहे तिथं काय त्याला उल्लेख केला जातो त्यामध्ये शंकराला?
देवळे येथील हे शिवमंदिर जे आहे हे महाबळेश्वर मंदिर, ज्या पद्धतीने सवा सवाचं मंदिर जे आहे ते पण शंकर महादेव महाबळेश्वराचं मंदिर आहे. तसं पहिलं महाबळेश्वराच्या पायथ्याशी असलेलं पहिलं महाबळेश्वराचं मंदिर हे देवळ्यामध्ये आहे. आणि ह्या देवळ्यामधल्या मंदिराला शिवभारतकार कवींद्र परमानंद यांनी फार मोठ्या पद्धतीने संस्कृतमध्ये गौरव केलेला आहे. तिथे मोठमोठ्या प्रकारच्या वेगळी आहेत आणि मुळात तिथे लांग्या कोळी नावाचा जो शिवभक्त आहे तो त्याचा पहिला पुजारी आहे. ही जी कोळी हा शब्द आहे, महादेव कोळी हा समाज जो आहे हा पोलादपूरमध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं हे उदाहरण आहे.
तर आज आपण या ठिकाणी जाणून घेतलं या पोलादपूर तालुक्यामध्ये जवळपास नऊ शिवमंदिर आहेत आणि या शिवमंदिरांमध्ये आज आपण प- प- सर्वप्रथम आज श्रावणाचे जवळपास ब- बारा दिवस उलटून गेलेत आणि दुसऱ्या सोमवारी आपण म- महादेव मंदिर जे म- देवळ्याचं मंदिर आहे, शिवमंदिर आहे, या ठिकाणी जाणार आहोत. चला तर मग जाऊ, तेज मराठी मार्फत आपण देवळ्याचं जे शिवमंदिर आहे याचं दर्शन घेऊया.
तर आपण जाणून घेतलं पोलादपूर तालुक्यातील शिवमंदिरांबद्दलची माहिती आणि आता आपण पोलादपूर शहरापासून जवळपास सतरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पुरातन मंदिर असणाऱ्या देवले गावातील महाबळेश्वर शिवमंदिराकडं, ज्या शिवमंदिराला उपालेश्वर मंदिर देखील संबोधलं जातं. पोलादपूर वरून महाबळेश्वरकडे जाणाऱ्या निसर्गमय रस्त्यानं पुढे जाऊन कापडे गावच्या इथून नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळाच्या दिशेला जाणारे रस्त्यानं प्रवास करत देवले गावाकडे जाणार आहोत. रिमझिम पडणारा पाऊस आणि हिरवाईनं नटलेलं निसर्ग सौंदर्य पाहत देवले गावच्या हद्दीत आपण पोहोचणार आहोत आणि या मंदिराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
तर आपण पोलादपूर पासून जवळपास बारा किलोमीटर आलोय आणि या ठिकाणी पाहतोय उमरट, एका एक बाजूला उमरट रस्ता जातोय तर दुसरा आडवले कामते या साईडला रस्ता जातोय आणि दुसरा जो देवळे लवुलशी या गावी जातोय आणि याच देवळे गावामध्ये शिवमंदिर आहे, पुरातन शिवमंदिर आहे. जवळपास बाराव्या शतकापासून हे म- मंदिर आहे आणि या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. अतिशय ल- नागमोडी वळणं घेत आपण पोलादपूरच्या या पवित्र भूमीतून आता शिवमंदिराकडे जाणार आहोत.
आता आपण पोहोचलोय पोलादपूर तालुक्यातील देवले गावात. निसर्गरम्य नदी काठावरती वसलेल्या या महाबळेश्वर मंदिराच्या ठिकाणी दोन्ही बाजूने येणाऱ्या नद्यांच्या संगमावरती वसलेलं हे शिवकालीन मंदिर बाराव्या शतकापासून या ठिकाणी असल्याचं या ठिकाणचे नागरिक सांगतायत. आपण पाहतो या मंदिरामध्ये अतिशय भक्तिभावानं आज सोमवारी गावातील आभाळ उद्यानपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांनी झालेली आहे आणि मनोभावे आपल्या देवाची अर्थातच महादेवाची पूजा अर्चना करताना हे चित्र पाहायला मिळत आहे. या ठिकाणच्या नागरिकांकडून सांगण्यात येतं की हे मंदिर बाराव्या शतकापासून या ठिकाणी अस्तित्वात असून या मंदिरावरती अतिक्रमण देखील झालं आणि यामध्ये या गावच्या तीन भक्तांना अक्षरशः आपल्या शिवमंदिरांसाठी त्याच्या अस्तित्वासाठी आगीमध्ये आज या मंदिराचा दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा जीर्णोद्धार झालाय. समस्त ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील शिवभक्तांनी हातभार लावत या शिवमंदिराचा जीर्णोद्धार केला. आज या मंदिरामध्ये महादेवाची मूर्ती पुन्हा एकदा विस्थापित करण्यात आली आहे. समस्त ग्रामस्थ आज सोमवारी या मंदिरामध्ये शिवरायांची पूजा करण्याचे चित्र पाहायला मिळतं.
तर आताच आपण पोलादपूरमधून प्रवास करत या ठिकाणी देवळे गावामध्ये आलो आहोत आणि या देवळे गावामध्ये शिवमंदिर आहे. अतिशय मनभावे आणि भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा देखील आपल्याला पाहायला मिळाली आणि या शिवमंदिराला महाबळेश्वर मंदिर असं देखील म्हणतात किंवा उपालेश्वर मंदिर असं देखील म्हणतात. नेमकं जाणून घेऊया या ठिकाणचे जे स्थानिक आहे त्यांच्याकडून नेमके या मंदिराची अधिक माहिती काय आहे. काय सांगाल नेमकं या मंदिराबद्दल आपण अधिक माहिती काय सांगाल? कधीपासून हे मंदिर इथं विस्थापित आहे आणि कधीपासून इथं या ठिकाणी आपण पूजा अर्चा करतो?
या मंदिराचा खऱ्या अर्थाने जर बघितलं तर हे उपडेश्वर म्हणून अनादी काळापासून बाराव्या शतकापासून या ठिकाणी हे स्थापन झालेलं आहे. आमची परंपरा या ठिकाणी आणि आम्हाला सांगत आलेली आहे की अनेक वेळा या मंदिरावर अतिक्रमण झालेलं आहे. बारा बाराव्या शतकाच्या नंतर दोन वेळा या मंदिराचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आणि जे हपसी म्हणून त्यावेळेला म्हणायचे आणि त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्या जाळून टाकलं आणि त्या जाळण्यामध्ये आमच्या देवळेगावचे ती दोन लोक त्याच्यामध्ये जळून गेले. धोंडजी, कोंडजी आणि सोनजी असे तीन व्यक्ती या ठिकाणी गेले आणि आमच्या जी कागदपत्र होती ती आमच्या कोंडजीने पळवली आणि ती जागरूक ठेवली. तदनंतर आमचे वाडवडील या ठिकाणी पर्वणी जी असते ती महाशिवरात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये प्र पर्वणी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बाजारपेठ भरून होत होती, नामचिंतन होत होतं. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अभिषेक केला जात होता, वाचन पूजन या ठिकाणी होत होतं, मनन चिंतन होत होतं. तदनंतर अन्नप्रसाद देखील होत होता. संध्याकाळचा या ठिकाणी कीर्तनाच्या रूपाने, प्रवचनाच्या रूपाने, हरिपाठाच्या रूपाने या ठिकाणी चांगले कार्यक्रम आजपर्यंत करत आलेली मंडळी आज देखील या मंदिराला जीर्णोद्धार करण्याची वेळ आली आणि म्हणून दोन हजार चोवीसमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार सर्व आमच्या पोलादपूर तालुक्यातील भाविक, या गावातील आणि नागरिक, संपूर्ण आमची समिती, या चारशे चौऱ्याऐंशीचे सर्व भाविक या सर्वांनी या ठिकाणी संकल्पना केली की या मंदिराचा आपण जीर्णोद्धार करू आणि त्यानुसार दोन हजार चोवीसमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि त्याप्रमाणे या ठिकाणी या मंदिराच्या आजूबाजूचा जो भौतिक परिसर आहे तो देखील चांगल्या पद्धतीने सुशोभित करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. प्रशासनाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विविध सुविधा ज्या गरजेच्या आहेत त्या देखील या ठिकाणी करण्यात आल्या आणि संपूर्ण या कार्यक्रमाची रूपरेषा खऱ्या अर्थानं जर बघितली तर श्रीदेव महाबळेश्वर मंदिर म्हणून याचं रेकआउट सातारा या राजधानीमध्ये आहे आणि पूर्वी आम्हाला या ठिकाणी पाच रुपये त्या दिवाबत्तीसाठी येत होते आणि ना लांग्या कोळी म्हणून या ठिकाणी होता तो महाबळेश्वरून या ठिकाणी यायचा. समोरच एक फार मोठं आमचं शेत आहे आणि ते शेत त्याला दिलं जात होतं. त्या शेताच्या अनुषंगाने तो दिवाबत्ती करायचा, त्याला काही नाही काहीतरी मोबदला द्यावा आणि म्हणून या पंचक्रोशीने या इथल्या कमिटीने त्यांना दिवाबत्तीसाठी मदत केली आणि शासनाने देखील मदत केली. आज या ठिकाणी आपल्या या मंदिरासाठी अनेक लोक या ठिकाणी भाविक आले, स्वामी परमानंद देखील पोलादपूरहून आले आणि या ठिकाणी ही वस्तुस्थिती पाहिली. त्या त्यावेळेला श्लोक देखील लिहिले गेले.
या ठिकाणी नदीचे ते मूळ, ऋषीचे जे कुळ आणि ब्रह्म ते केवळ देवळे गाव असा या ठिकाणी श्लोक लिहिला गेला आणि अशा माध्यमातून संपूर्ण भाविक या ठिकाणी येतात. आणि हे स्थान जे आहे, ज्या ज्या भाविक या ठिकाणी आले, जे कर्मचारी आले, अधिकारी आले, त्यांनी या ठिकाणी दर्शन घेतलं आणि त्या दर्शनाच्या माध्यमातून त्यांना अनुमती आली की त्या त्या ठिकाणी सुखी आहेत. आज देखील ते जे परगंधाला जरी असले तरी या ठिकाणी येऊन या मंदिराची भेट घेतात, सेवा व्हावी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी हवन होतं आणि या ठिकाणी पूजा अर्चा होते आणि या ठिकाणी त्यांचं काही ना काहीतरी दानधर्म देखील होतो. अशा माध्यमातून ही पूर्ण आके आख्यायिका या देवळे गावाची आहे, परिसराची आहे. विरगळ देखील तुम्हाला या ठिकाणी साक्षी देतील.
तर हे ज्या ठिकाणी जे मंदिर कधी बाराव्या शतकापासून या ठिकाणी मंदिर आहे असं सांगतायत आणि या बाराव्या शतकापासून या ठिकाणी पूजा अर्चा होते. महाबळेश्वरवरून, साताऱ्यावरून या ठिकाणी पूजा पुजारी येत होते आणि ती पूजा करत होते असं देखील सांगितलं जात आहे. या मंदिरावरती दोन ते तीन वेळा आक्रमण अति आक्रमण देखील झालंय असं त्यांनी सांगितलंय. त्या ठिकाणी त्यांच्या गावातील दोन ते तीन जण मृत्युमुखी देखील जळलेले आहेत असं त्यांनी सांगितलंय. आपण नेमका हा कार्यक्रम आणखीन पुढे कसा दरवर्षी कशा पद्धतीने राबवला जातो हे आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, तुमचं नाव काय?
विठ्ठल हनुवती केसरकर, माजी पोलीस पाटील देवळा. हा कार्यक्रम आम्ही ज्या वेळेला मंदिराची सुशोभित करायचं घेतलं त्यावेळेला आमच्या इथल्या तरुण मुलांनी रुपये पाच रुपये काढून का होईना पण इथे छोटासा कार्यक्रम केला जावा, त्यामुळं पहिली सुरुवात केली आणि त्यानंतर बरेच भाविकांनी शक्तिसार दान द्यायला सुरुवात केलं आणि त्याच्यामध्ये दर सोमवारी सर्व भाविकांना उपवास सोडण्यासाठी चारीवाडीतल्या पंचक्रोशीतल्या सर्व लोकांना जेवणाची सोय केली जाते उपवास सोडण्यासाठी. आणि हे आम्हाला ग्रामस्थांना कुठलाही भार पडत नाही. भाविक जे येतात दर्शनाला ते से पाचशे रुपये देऊन सर्व खर्च उचलतात. फक्त अंग मेहनत आणखी इथला कार्यक्रम सुशोभित व्हावा ही आमची फक्त ग्रामस्थांची मेहनत राहते. आणि त्या पद्धतीमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना इथं सर्व आम्ही जेवणाची वगैरे नाश्त्याची सर्व सोय करण्यात करून घेतलेली.
आणखी कोणकोणते कार्यक्रम सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण राबवता?
रवी केसरकर आहेत, शंकर केसरकर, इथले पुजारी अनुबुवा केसरकर, अशी बरीच मंडळी आमची, गणेश बुवा केसरकर, तुकाराम केसरकर, गणपत आप्पा, तुकाराम सेठ रॅशनिंगवाले, अशी बरीच मंडळी याच्यामध्ये कंटिन्यू सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत राहते, जेवण वगैरे बनवत राहते.
तर हे होतं देवळे गावातील मंदिर, शंकराचं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. बाराव्या शतकापासून या ठिकाणी त्यांचं सांगण्यात येते की बाराव्या शतकापासून या ठिकाणी मंदिर हे स्थापित आहे. आणि आज आपण पोलादपूर तालुक्यात जे शिवमंदिर आहे, पुरातन मंदिर आहे, त्यात यापैकी देवळे गावातील पुरातन मंदिरामध्ये आलो आहे आणि या पुरातन मंदिराचं या ठिकाणी क शासनाच्या दरबारी क दर्जा देखील प्राप्त झाला आहे असं सांगण्यात येत आहे.
प्रथम मंदिर.
त्यामुळे शासनाने या ठिकाणी निधी टाकावा अशी देखील मागणी होत आहे. तर नक्कीच आपण पुढच्या सोमवारी या ठिकाणी तेज मराठी न्यूज मार्फत आणखीन एका पोलादपूर तालुक्यातील शिव पुरातन शिवमंदिरामध्ये आपणास घेऊन जाणार आहोत.
तर आज आपण देवले गावातील या शिवमंदिरांबद्दल माहिती घेतली आणि या गावचं एकोपा, भक्ती आणि आस्था पाहिली. निसर्गाच्या सानिध्यात श्रावण महिन्यामध्ये हे भक्तीचं वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न होतं. असंच एक आणखीन शिवमंदिर आपण आपल्यासाठी घेऊन येणार आहोत श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी.
Suresh Shinde, Tej Marathi news, Poladpur, Raigad.